शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की पी एम किसान योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी योजना सुरू करण्यात आलेली असून पी एम किसान योजनेच्या प्रत्येक हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील वितरित होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली होती. परंतु पी एम किसानच्या सतराव्या हप्त्यासोबत नमोचा चौथा हप्ता वितरित होऊ शकला नाही. परंतु आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर नमोचा चौथा हप्ता वितरित होणार आहे. शेतकरी मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोच्या चौथ्या हप्त्याची रक्कम जमा होऊ शकते. परंतु सरकारकडून याची फिक्स तारीख जाहीर झालेली नाही.